खेळाडू आणि प्रो कबड्डीचा स्टार खेळाडू.
प्रेक्षकांनी उठू नये, प्रेक्षकांनी शांतता राखा. सर्व प्रेक्षकांनी शांतता राखायचे. काहीही प्रकार घडलेला नाही, कृपया कोणी उठू नका. क्रीडांगण क्रमांक तीन वरील यापुढील होणार सामना वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग आणि स्वराज्य रक्षक वाई दोन्ही संघांना हा पहिला पुकार. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग आणि स्वराज्य रक्षक वाई. चालू सामना संपल्यानंतर वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग आणि स्वराज्य रक्षक वाई या दोन संघादरम्यान क्रीडांगण क्रमांक तीन वरती पासष्ट किलो वजन गटातील सामना खेळवला जाणार आहे.
यानंतर होणारे व्यवसाय कबड्डी सामने पुणे पोलीस विरुद्ध सेंट्रल बँक, मिडलँड कर्जत विरुद्ध जे जे हॉस्पिटल या चारही संघांना खेळण्यासाठी हा पहिला पुकार. Pune police, central bank, Midland Karjat, J J hospital या चारही संघांना खेळण्यासाठी हा पहिला पुकार.
चावडीजवळ पोलीस प्रतिनिधी यांनी कृपया जायचं आहे. चावडीजवळ कृपया पाचगणी पोलीस स्टेशन.
यानंतर होणारा सामना पुणे पोलीस विरुद्ध सेंट्रल रेल्वे, मिडलाईन कर्जत विरुद्ध जे जे हॉस्पिटल. चारही संघांना विनंती आपण खेळण्याच्या दृष्टीने तयारी करायची आहे.
वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी संघ व्यवस्थापक वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग आणि स्वराज्य रक्षक वाई दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपण व्यासपीठाकडे चला आणि आपले खेळाडू क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयार ठेवायचे. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग संघ व्यवस्थापक आणि स्वराज्य रक्षक वाई. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग आणि स्वराज्य रक्षक वाई दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपले संघ खेळण्यासाठी तयार ठेवायचे आहेत. क्रीडांगण क्रमांक तीन वरील सामना संपल्यानंतर या ठिकाणी वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग आणि स्वराज्य रक्षक वाई या दोन संघादरम्यान सामना खेळवण्यात येणार आहे.
Shri Rajendra Kakade, Rahul Kamble sir.
मंडळी, चालू सामन्याचं थेट प्रक्षेपण महाखेल या चॅनलवरती सुरू आहे. आपण हे सामने महाखेल कबड्डी या चॅनलवरती लाईव्ह स्वरूपात पाहू शकता.
गेले पाच दिवस ते सामने पार पाडण्यासाठी जे मेहनत करतात त्या या मंडळाचे आमचे कर्मचारी अजय जगदाने, प्रभाई बागवान सर, गौतम यन्ने, वाडकर सर या लोकांचं भरपूर सहकार्य कायमस्वरूपी इथं असतं. प्रभाई लढाई नंबर दोन ला.
सर्व खेळाडू क्रीडे क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी रविवार दिनांक सात एक दोन हजार चोवीस ते मंगळवार दिनांक नऊ एक दोन हजार चोवीस या दरम्यान जावली क्रीडा महोत्सव या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. सदर महोत्सवाच्या दरम्यान मॅरेथॉन स्पर्धा, त्याचप्रमाणे पस्तीस व पंचावन्न किलो वजन गटातील कबड्डी स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. ज्या खेळाडूंना, ज्या संघांना जावली क्रीडा महोत्सव या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे त्यांनी संबंधित क्रीडा महोत्सव आयोजक जितेंद्र शिंदे, सूरज शिंदे, अक्षय शिंदे यांच्याशी संपर्क साधायचा आहे आणि या जावली क्रीडा महोत्सवामध्ये जास्तीत जास्त उत्स्फूर्त सहभाग घेऊन आपण सर्वांनी या महोत्सवाला सहकार्य करायचं आहे. धन्यवाद.
तसेच या स्पर्धेत अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे. आता नुकताच या ठिकाणी या मंचावरती ज्यांचं आगमन झालेलं आहे, पंचगणी नगर परिषदचे मुख्य अधिकारी सन्माननीय निखिलजी जाधव, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. तसंच ज्यांना आपण मनापासून आपला म्हणू शकतो, ज्यांनी या पाचगणीत सेवा केली आणि आता वाई येथील पोलीस निरीक्षक म्हणून कामगिरी करतायत, आमचे सर्वांचे लाडके बाळासाहेब भरणे साहेब यांचाही नुकताच या मंचावरती आगमन झालेलं आहे. बाळासाहेब भरणे साहेब आणि निखिलजी जाधव आपल्या दोघांचाही पंचगणी मंडळाच्या वतीने या भव्य दिव्य राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत निखिलजी जाधव, बाळासाहेब भरणे आपल्या दोघांचाही स्वागत.
वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग आणि स्वराज्य रक्षक वाई दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयारी ठेवायची आहे. वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग आणि स्वराज्य रक्षक वाई.
खेळ क्रमांक एक आणि दोन वर अतिशय रोमांचक सामने आपण पाहतो आहोत. एक वर आठ आणि नऊ चा गुणफलक, दोन वर सात आणि तीन चा गुणफलक. ठाणे जिल्ह्याचा खेळाडू विघ्नेश चौधरी साडेपट्टू, एक अतिशय उत्कृष्ट पकड अजय यासकडून. अक्षय जाधव राष्ट्रीय खेळाडू खेळ क्रमांक एक वर चढाई करताना आपण पाहत आहोत, ज्याला आपण प्रो कबड्डीत खेळताना पाहिलं. तसंच पुणे इन्कम टॅक्स मध्ये कृष्णा मदने, निलेश सालुंके, तुषार पाटील हे सर्व राष्ट्रीय खेळाडू आणि प्रो कबड्डीत खेळलेले खेळाडू आहेत.
या संपूर्ण स्पर्धेत अनेक राष्ट्रीय खेळाडू, अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू ज्यांना आपण प्रो कबड्डी खेळताना पाहिलं, असे दिग्गज खेळाडू या ठिकाणी या स्पर्धेत आपण पाहू शकतो. गुण क्रमांक एक, दहा दहा गुणफलक, समान गुणफलक, इन्कम टॅक्स पुणे विरुद्ध ठाणे महानगरपालिका. आणि सर्वात महत्वाची बाब म्हणजे या संपूर्ण स्पर्धेमध्ये सन्माननीय बाप्पाजी वीर यांच्या वतीने माझ्या सभापती कैलासवासी अरुण पप्पा वीर उस्मानाबाद जो हा सामना जिंकणार त्या संघाला रोख रक्कम पाच हजार.
Anil sir thank you. Panchgani व्यायाम मंडळ पाचगणी गेले ऐंशी वर्ष सातत्यपूर्ण सामने भरत असताना या मंडळाचे वैभवशाली मानचिन्ह पस्तीस किलो वजन गटामध्ये प्रथम क्रमांक श्री युवराज हरीश बिलारे यांच्याकडून रोख रक्कम दहा हजार व कायम चषक. द्वितीय क्रमांक विष्णू दौलती कासुर्डे यांच्या स्मरणात माननीय श्री अजित विष्णू कासुर कासुर्डे शिवसेना नेते यांच्याकडून रोख रक्कम सहा हजार व कायम चषक. उत्कृष्ट संघ गोविंद कासुर्डे अभिषेक यांच्या स्मरणात माननीय श्री गौरव गोविंद कासुर्डे यांच्याकडून रोख रक्कम दोन हजार रुपये. उत्कृष्ट खेळाडू वैकुंठ हरिभक्त पारायण नारायण बुवा मालुसरे यांच्या स्मरणात श्री अंकुश आबा मालुसरे माजी सरपंच यांच्याकडून रोख रक्कम एक हजार. उत्तेजनार्थ आमरे ऑटो लायन्स पाचगणी यांच्याकडून रोख रक्कम एक हजार एक व चषक. तसेच पन्नास किलो वजनी गटात जिल्हास्तरीयमध्ये प्रथम क्रमांक सखाराम दाजी बिलारे बिदा गुरुजी यांच्या स्मरणात माननीय श्री राजेंद्र सखाराम बिलारे माजी सभापती जावली मालेश्वर बाजार समिती यांच्याकडून रोख रक्कम बारा हजार व कायम चषक. द्वितीय क्रमांक सतीश तुकाराम बगाडे पाचगणी व्यायामाचे सदस्य यांच्या स्मरणात माननीय श्री रोहित सतीश बगाडे यांच्याकडून रोख रक्कम सात हजार पाचशे व कायम चषक. पन्नास किलो वजनी गटातील उत्कृष्ट खेळाडू क हनुमान शंकर वाडकर आप्पा यांच्या स्मरणात माननीय श्री सचिन हनुमान वाडकर यांच्याकडून रोख रक्कम दोन हजार रुपये. उत्कृष्ट संघ कै रमेश देवघरे यांच्या स्मरणात श्री अजिंक्य देवघरे यांच्याकडून रोख रक्कम पंधरा हजार रुपये. उत्तेजनार्थ अमरावती ऑटो लायन्स पाचगणी यांच्याकडून रोख रक्कम एक हजार एक व चषक.
पासष्ट किलो वजनी गटातील हौशी सामन्यांमध्ये प्रथम क्रमांक कै बाळासाहेब भिलारे दादा पाचगणी व्यायाम मंडळाचे माजी अध्यक्ष यांच्या स्मरणार्थ माननीय श्री नितीन दादा भिलारे युवा नेते यांच्याकडून रोख रक्कम तीस हजार व कायम चषक. द्वितीय क्रमांक कै शरद भाऊ दशरथ बगाडे माजी नगरसेवक यांच्या स्मरणार्थ माननीय श्री सुनील शरद बगाडे युवा नेते पाचगणी यांच्याकडून रोख रक्कम वीस हजार व कायम चषक. तृतीय क्रमांक कै भनुभाई रामचंद्र शिंदे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री राहुल अशोक शिंदे, एकनाथ शिंदे गट शिवसेना पाचगणी शहर प्रमुख यांच्याकडून रोख रक्कम दहा हजार व कायम चषक. उत्कृष्ट खेळाडू कै ज्योती काशीनाथ यादव यांच्या स्मरणार्थ श्री मंगेश यादव यांच्याकडून रोख रक्कम पंचवीसशे रुपये व कायम चषक. उत्कृष्ट संघ काही गणपतराव श्रीपती कळंबे माजी सभापती यांच्या स्मरणार्थ माननीय श्री शंकरराव गणपत कळंबे माजी सरपंच यांच्याकडून रोख रक्कम दोन हजार रुपये. पासष्ट किलो उत्तेजनार्थ अमराई ऑटो लायन्स पाचगणी यांच्याकडून रोख रक्कम एक हजार एक व चषक.
स्वराज्य रक्षक वाई आणि वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग दोन्ही संघाचे संघ व्यवस्थापक आपले संघ खेळण्यासाठी तयार ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे शिवप्रताप कबड्डी संघ शिरोली कोल्हापूर आणि रावण स्पोर्ट्स क्लब बीव्हीके अ विभाग आपणही खेळण्यासाठी तयारी ठेवायची आहे. रावण स्पोर्ट्स क्लब बीव्हीके अ विभाग आणि शिवप्रताप कबड्डी संघ शिरोली कोल्हापूर.
वाकडेश्वर कबड्डी संघ राजपुरी अ विभाग आणि स्वराज्य रक्षक वाई, आपण क्रीडांगण क्रमांक तीनच्या पाठीमागे बसून घ्यायचं आहे. चालू सामना संपल्यानंतर आपला सामना खेळवण्यात येणार आहे.
राज्यस्तरीय पुरुष गट वैभवशाली मान्यचिन्हे प्रथम क्रमांक गंगूबाई संभाजी शिंदे मुख्यमंत्री यांच्या आई यांच्या स्मरणात माननीय श्री प्रवीण शेठ शंकर बिलारे माजी समन्वय समिती महाबळेश्वर, माननीय श्री संजय हरिचंद्र मोरे माजी उपसभापती जावली महाबळेश्वर बाजार समिती यांच्याकडून रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये व कायम चषक. द्वितीय क्रमांक नारायण आनंदा धनावडे बिलार यांच्याकडून रोख रक्कम पंचेचाळीस हजार रुपये व कायम चषक. राज्यस्तरीय पुरुष गट तृतीय क्रमांक विष्णू गणपती गोळे मुकादम यांच्या स्मरणार्थ श्री निलेश शेठ गोकुळ गोळे.